बदनापूर तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेमध्ये आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आपल्या जालन्याचे तरुण तडफदार गट शिक्षणाधिकारी, म्हणजे आम्हाला त्यांच्याबद्दल एक जास्त आपुलकी याबद्दल यामुळे वाटते की ते आम्हाला समवयस्क वाटतं आणि त्यांच्या बोलण्यातून पण त्यांनी ते दाखवून दिलं. पण एक अतिशय मॅच्युअर्ड असं व्यक्तिमत्व त्यांच्या बोलण्यातून जाणवलं की शिक्षकांबद्दलची त्यांची जी काही भावना आहे किंवा पतसंस्थेमध्ये जी काही प्रगती शिक्षकांनी केली, त्यांना एक अतिशय आपुलकी वाटली याबद्दल की एवढं पण मोठं पतसंस्थेचं कारभार काम असू शकतं, लेखाजोखा असू शकतो आणि त्यांनी तो अभिमान व्यक्त केला. याबद्दल खरंच आम्हालाही खूप छाती आमची भरून आली की खरोखर आपल्या अधिकाऱ्यांना आपल्या आपल्या कार्याचा किंवा आपल्या शिक्षक पतसंस्थेचा अभिमान होतो. तर त्याबद्दल आज आमच्या विनंतीला मान देऊन श्री कोल्हे साहेब पतसंस्थेमध्ये आले त्यांनी आणि देशमुख सरांनी त्यांना इथपर्यंत आणलं. त्यांचं नाव घेईल मी, परंतु आधी यांचे आभार मानणं आपलं कर्तव्य आहे. तर गट शिक्षण आणि त्यांनी शब्द दिला की जे जे काम माझ्याकडून करण्यासारखं असेल, जी जी मदत माझ्याकडून लागेल ती मी इथून पुढेही करत राहील, यापूर्वी ज्याप्रमाणे केली. तर साहेब, आम्ही त्याबद्दल आपले सर्वांच्या वतीने, सर्वांच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने, अध्यक्ष, सचिव व सर्व संचालक मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. व देशमुख सर, केंद्र प्रमुख मानेगाव, हे देखील साहेबांसोबत इथं वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो. त्यानंतर पतसंस्थेचे माजी चेअरमन, आमचे संचालक मार्गदर्शक श्री विकास कोथरे सर हे देखील इथं कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. श्री मधुकरजी काकडे सर, ज्येष्ठ संचालक, हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. श्री देवेंद्र बारगेजे सर, आमचे सहकारी संचालक, हे देखील आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्येष्ठ केंद्र प्रमुख श्री बी. के. लोखंडे सर हे देखील आजच्या सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचे देखील पतसंस्थेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आमचे मार्गदर्शक गजाननजी वनगुजरे सर यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. परमेश्वरजी साळवे सर यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. तसेच गंगाधरे सर हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. अध्यक्षांनी हे सगळं तजवीज घडवून आणली, त्यांचे देखील, कारण त्यांची तळमळ होती जेव्हापासून आम्ही पदभार घेतला दोघांनी, त्यांची तळमळ होती की जालना गट शिक्षणाधिकारी, बदनापूर गट शिक्षणाधिकारी, DDR, AR, जेवढे काही ह्या पतसंस्थेशी निगडीत अधिकारी वर्ग आहे यांची आपण सदिच्छा भेट घेऊया, त्यांच्यापर्यंत इथला सगळा लेखाजोखा मांडूया आणि जे काही त्यांच्यापर्यंत आपली ओळख आहे किंवा जे काही कम्युनिकेशन आहे ते वाढलं पाहिजे अशी त्यांची तळमळ असते.
मला पण इच्छा होती सर तुम्ही
म्हणून त्यांचे देखील मी आभार व्यक्त, अभिनंदन व्यक्त करतो. आणि अध्यक्षाच्या वतीने छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम जरी इथे संपला असला तरी साहेबांनी पूर्ण पतसंस्था एकदा बघावी, इथं आलेच आहात आपण वेळात वेळ काढून, तर अशी आपल्याला विनंती करतो.
दाखवतो.
चार
हा छोटेखानी कार्यक्रम इथे संपला असेल.
चार दिवस समज.
केला, तुम्ही बोलवलं आणि त्या निमित्ताने आपल्या सर्वांची चांगली पुन्हा एकदा ओळख झाली. तसेच सर्वजण जवळजवळ परिचयाचे आहेतच, पण ह्या ज्या इन्फॉर्मल आपण जेवढं भेटू तेवढं आपला कनेक्ट चांगला होता. मला वाटतं ते होणं महत्त्वाचं आहे, कारण जोपर्यंत आपण प्रत्यक्ष बोलत नाही तोपर्यंत आपल्याला समोरचा व्यक्तीही कळत नाही आणि ती संस्थाही कळत नाही.
100%.
तर आज मला प्रत्यक्ष इथं आल्यानं या पतसंस्थेबद्दल नव्यानं बऱ्याच गोष्टी कळाल्या आणि आपल्या शिक्षकांनी एवढं जे आर्थिक क्षेत्रामध्ये योगदान दिलं त्याचा देखील मला खूप अभिमान आहे. म्हणजे शिक्षक म्हणजे हा मल्टीटास्किंग करतच असतो, त्यांना अनेक काम करावं लागतं, DDO 1, DDO 2 आणि आजच्या काळात तर ते ऑनलाईनचे लिंक भरणं, तंत्रस्नेही होणं, असं मल्टीटास्किंग जे शिक्षक करतात तर त्याच्यातलं हे एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि तर मला वाटतं ही मोठी लिगसी आहे 1985 पासून तर ते आतापर्यंत, म्हणजे सक्षम हातात आतापर्यंत ही संस्था आलेली आहे आणि इथून पुढे देखील अशा सक्षम हातात ही संस्था राहो. आणि बाकी सर जसं म्हणाले की तुमचं जे जे काम असेल ते तर मी करणार, ते माझी जबाबदारीच आहे, त्याच्यात मी काय असं काही वेगळं काही केलेलं नाही. तुम्ही इथून पुढे तुम्हाला काय जे सहकार्य लागेल माझ्याकडून, माझ्या कार्यकक्षेत असेल ते मी करणार. वरिष्ठांकडे जायचं असेल आपण सर्व मिळून वरिष्ठांकडे जाऊ आणि संस्थेचे असेल, शिक्षकांचे असेल, आपण सर्व प्रश्न आपण मार्गी लावायचे. बाकी तुमचं सहकार्य मला असू द्या, माझं सहकार्य तुम्हाला 100% असणार.
तर या पतसंस्थेमध्ये नवीन माणसाला
पगारातही करत नाही असे लोक आहेत आमच्याकडे काही थकबाकीदार म्हणून. आणि त्यांची वसुली करणं, वसुली हा संस्थेचा आत्मा असतो. आणि त्यामुळं आम्ही तुम्हाला थोडी, मी सकाळी सकाळी फोन केला होता, 7-7:30 वाजताच फोन केला होता. तर साहेबांनी तो काही फोन उचलला नाही समजा, पण मी मेसेज केला. मेसेजला मला अगदी 15-20 मिनिटांनी रिप्लाय आला साहेबांचा की काळजी नसावी, यादी पाठवून द्या, मी माझं काम करतो. साहेबांनी ते नंतर मला कॉल, नंतर कॉल केला नाही तर साहेबांनी फोन उचलला. साहेबांनी फक्त झालं बदना झाला आणि बदनापूरच नका देऊ. तर बाकीच्या तालुक्यात जर ज्यांची बदली झाली असेल त्यांच्या पण याद्या मला द्या. आणि एवढं मोठं काम साहेबांनी केलं. तर साहेब तुमचे या संस्थेसाठी खूप मोठा मोलाचा वाटा राहिला, तो सिंहाचा वाटा आहे म्हणजे मी त्याला, कारण त्याशिवाय जर ती LPC तशीच गेली असती तर तिथून डिडक्शन येणं इतकं सोपं नाही. तो हेडमास्टर तिथं काही कंपल्शन त्याला नव्हतं किंवा त्याचं बंधनकारक नव्हतं. कारण तो सरळ म्हटला असता की माझ्या LPCवर नोंद नाही पण मी डिडक्शन करत नाही. असे अनुभव आधीचे अनुभव आले साहेबांना. त्याच्यामुळे आमची थकबाकी, जुनी थकबाकी जी वाढली त्याचं कारणच ते की त्या दुसऱ्या तालुक्यात गेल्यानंतर त्याचं वसुलीचं होत नाही. आणि आमचे मुख्याध्यापक जरी अगोदर केंद्रीय मुख्याध्यापक DDO होत असेल, सोपं काम होतं, 50 लोक एकाच माणसाकडे होते पगार असेल. आता प्रत्येक केंद्रामध्ये 12 ते 15 DDO झाले, म्हणजे तेवढ्या शाळा डिवाइड झाल्या आणि प्रत्येक DDO headmaster DDO झाल्यामुळं प्रत्येकापर्यंत पोहोचायला आम्हाला थोडीशी अडचण येते. DD1 जरी हेडमास्टर असला तर DDO 1, DDO 2 म्हणून गट शिक्षण अधिकारी कार्यालयाची ती थोडीशी जबाबदारी म्हणा किंवा आपण त्याला बांधील आहोत म्हणा, कारण ही ही जी पतसंस्था आहे, शिक्षकांची जी पतसंस्था आहे, आपल्या जिल्हा परिषदेशी बॉन्डिंग झालेलं आहे सर. ज्यावेळेस ओपनिंग झालं त्याच वेळेस तो की गट शिक्षण अधिकारी त्याला थोडंसं BDO 2 म्हणून काम पाहिजे. आणि त्यामुळे तुम्ही आम्हाला म्हणजे आताही याच्या अगोदरही सहकार्य झालंच आहे, भविष्यात तुमच्याकडून ती अपेक्षा असणार आहे. कारण बहुतांश वाटा संस्था चालवण्यामध्ये जालना आणि कुठली का असेल तर ती गट शिक्षण अधिकारी कार्यालयाचा त्यामध्ये खूप मोठा वाटा आहे असं आम्हाला तरी वाटतं. तर त्याबद्दल खरंच आम्ही तुमच्या या संस्थेच्या वतीनं खूप म्हणजे ऋण व्यक्त करतो आणि तुम्ही आलात त्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून स्वागत आहे, आभार व्यक्त करतो आणि यापुढे तुमच्याकडून असंच सहकार्य राहील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे झालं संस्थेच्या बाबतीत. शिक्षणाचे अनेक कामं आहेत, म्हणजे शिक्षकांचे कामं पंचायत समिती स्तरावर ते साधे साधे कामं असतात, परंतु काही डिले होतो साध्या साध्या गोष्टीमुळं. साहेब, तुम्ही प्रत्येक गोष्ट पाहू शकत नाही, बीओ काही प्रत्येक गोष्ट पाहू शकत नाही. हाताखालची जी माणसं असतात त्यांच्याकडे सगळं काम असतं, ते थोडंसं कुठं तरी म्हणजे काय म्हणते जाणीवपूर्वक होणार नाही, पण कुठंतरी मागं पुढं होतं, कुठंतरी एखादं काम बाजूला ठेवलं जातं, कुठंतरी एखादं अनावधानाने टाकलं जातं. जालना पंचायत समितीचं काम खूप मोठं आहे, त्यामुळे आमची बदनापूर पंचायत समिती थोडीशी आटोपशीत आहे. तर तिथे तुमचं सहकार्य आहे, बरंचसं काम तुम्ही निकाली काढत आणलेलं आहे. यापुढे तुमच्याकडून अशीच अपेक्षा आहे. तुम्हाला भविष्यासाठी जालना तालुक्यासाठी इथं काकाला म्हणलं होतं, कोल्हे मामाला म्हटलं होतं मी, तुमचं बोलणं झालं, जालना जालना घेण्यापेक्षा काका बदनापूरच घेऊन आपण काय अडचण नाही.
आनंद झाला असता लोकांना.
म्हणजे आमच्या आधीच बोलणं झालं काकाचं, म्हणजे मामाचं माझं बोलणं झालं, इथंच बोलणं झालं, इथंच बोलणं झालं.
मला वाटतं
म्हणलं भूमिपुत्र आहे, सुरुवात जालना तालुका बदनापूर करूया, खूप चांगलं काम होईल. आणि बीओ मध्ये अक्षरशः असं वाटत होतं कोणीतरी बदनापूर घेतल्याशिवाय कोणी सोडणारच नाही. पण तुम्ही जालना निवडला, खरंच तुमच्या कामाची दाद द्यावी लागेल, तुमच्या डेअरिंगची दाद द्यावी लागेल की जालना तालुका घेणं इथलं सहज काम नाही. म्हणजे अदर तालुके जर पाहिलं, बदनापूर एक तालुका आहे तिथं फक्त लोकलच इथलं काम. तर आम्ही 15-20 वर्षापासून पंचायत समितीला काम करतो. पंचायत समिती, जालना पंचायत समितीचं काम कसं आहे खूप आवश्यक आहे आणि ते तुम्ही सांभाळताय, त्याबद्दल तुम्हाला खरंच अभिमान वाटतो. तुम्हाला शुभेच्छा आहेत त्या गोष्टीसाठी. आणि तुम्ही आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून संस्थेच्या वतीनं ऋण व्यक्त करतो.
सर, जायचं असेल तर जा, व्हिडिओ कलेक्ट करू.
आणि भविष्यात जर तुमच्याकडे काही अर्ज वगैरे आले, आमचे काही याद्या येतील, काही पत्र येतील, तर तेवढं त्या सभासदांपर्यंत पोहोच करा एवढीच आशा व्यक्त करतो.
थांबायचं असेल.
धन्यवाद सर.
ठीक आहे, ठीक आहे. आलेले खऱ्या अर्थानं Jagat Ghuge सर, आम्ही अगोदरपासून म्हणलो होतो की तुमचा कार्यकाळ 8 महिने म्हणजे हा सोहळ्यांचा कार्यकाळ असेल. तसे सोहळे सुरू झाले, कारण त्यांच्या डोक्यात त्या कल्पना असतात. खऱ्या अर्थानं या संस्थेमध्ये आपण आला, आपलं स्वागत आहे. या संस्था म्हणल्यावर तिथं सत्ताधारी विरोधक हा आला, त्याच्यामुळे यामध्ये आम्ही 6 जण हे विरोधी संचालक म्हणून आले. मात्र इथं जे काही काम झालं हे असायला लागले, मात्र ती जाणीव थोडीशी तुम्हाला त्याची माहिती पण असावी.
हा सर, हॅलो,
तर सर्वांच्या प्रेमानं आम्ही 6 संचालक निवडून आलेलो आहे.
मी तुम्हाला
दर 8 महिन्यांना चेअरमन बदलतात, पुढच्या काळात दोन नवीन चेहरे दिसतील आपल्याला. पोत्रे सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे जिथं वसुलीचा विषय आला तिथं आम्ही सगळे सोबत येतो, कारण संस्था वाचली पाहिजे. जे संस्थेत कोण बसेल, आज हा आहे, उद्या परवा असेल, अजून कोणी बसेल, कदाचित 100 वर्षानंतर, 200 वर्षानंतर सुद्धा ही संस्था चालू राहील, बरोबर आहे, हे टिकून राहील. कारण आज हे काही शिक्षक केडर बंद पडणार नाही. त्यामुळं इथली वसुली वाढावी, कारण आम्ही ज्यावेळेस आलो सुरुवातीच्या काळामध्ये, आपल्या वडिलांचा अनेक रेफरन्सेस दिले सरांनी की अतिशय कमी इथं वसुली होती आणि 40-50 लाख रुपये आपल्या इथं खात्यावर शिल्लक होते. आणि मग जे काही नियम आपल्याला घालून दिले आणि इथं हे पण बसलेले आहेत म्हणून ही काही गोष्टी सांगणं आवश्यक आहे. तर त्याच्यातून ही वसुली वाढावी यासाठी चांगल्या पद्धतीने काम केलं. हे पंचायत समितीला असतात, त्यांनी तिथं भरपूर काम केलं. आपल्या जालना पंचायत समितीने सुद्धा वसुलीवर बऱ्यापैकी स्ट्रिक्टनेस हे केल्यामुळे आज वसुली चांगली झाली, संस्था बऱ्यापैकी नफ्यात आहे. हे सगळ्यांनी त्याला केलेले आहे. म्हणजे आम्हालाही कोणाचे फोन आले, असं का घडलं, तसं का घडलं, तर ते संस्थेने घालून दिलेला पायंडा आहे, तो आपण पाळतोय. आणि जसं पोत्रे सरांनी सांगितलं की आपणही त्याच्यामध्ये अगदी तालुक्याच्या बाहेर जाणाऱ्या लोकांनाही आपण LPC वर त्यांच्या नोंद करून दिली, म्हणजे तो भविष्यातला संस्थेकडचा तो येणारा जो काय ओघ आहे तो तो कायम राहील, ही त्याच्या मागची भावना होती. आपण या संस्थेमध्ये आला, खऱ्या अर्थानं त्यांना म्हणजे काळ्या मेळा आल्या पूर्ण पूर्ण वेळ पदाच्या, मात्र त्या तेवढ्या वेळ काही राहिल्या नाही, कारण त्यांचे मधल्या तो अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सांभाळत आहे. मधल्या काळामध्ये पाचशेचा खेळ ज्याप्रमाणे चालेल, आतमध्ये काय काय चालतात या गोष्टी सगळ्या बोलून आहेत. मात्र संघटनांना सुद्धा बऱ्याच वेळेस काही गोष्टी आक्रमकतेनं सांभाळाव्या लागल्या किंवा हाताळाव्या लागल्या. त्याच्यात एक बीओचे चार्ज आम्हाला काढावे लागले, त्याच्या तक्रारी खूप मोठ्या प्रमाणावर झाल्या. सीओकडे आम्ही सगळेजण त्या विषयावर गेलो. मात्र आपण जेव्हापासून या पदावर बसतात आपण सगळ्यांना न्याय देत आहे. समाजच्या तक्रारी आपल्याला तशा जाणवत नाही, कारण खुर्चीवर बसणारा माणूस हा सर्वांना सर्वसमावेशकतेने ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस त्या गोष्टी घडत नाही. तर आपले आपण आणि आपण इथल्या तालुक्याचे, या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहात, त्यामुळे आपण पुढचे 3, 4, 5 वर्ष निश्चितपणे तिथं राहून आपला मधल्या काळामध्ये आपण डेप्युटी म्हणून सुद्धा काही काळ चार्ज सांभाळला तर या जिल्ह्यातील सर्वांना आपण न्याय देणार आहे हे आम्हाला सर्वांना ज्ञात नाही. आपण या संस्थेत येऊन आमचा हा सत्कार आपण स्वीकारत आहात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
संस्थेमध्ये तिकडं मेंबर झाला असता, पण आपल्याकडचा बोजा त्याला असल्यानंतर जोपर्यंत आपलं विभागीय आपण देत नाही, जोपर्यंत त्याचा एलपीसीवर नोंद आहे तोपर्यंत त्या दुसरीकडे सभासद होता येत नाही आणि आपलं लोन रिपेमेंट केल्याशिवाय आपल्याकडून त्याची सुटका नाही. तर अशा चांगल्या सगळ्या गोष्टी सर, आता लोन रिपेमेंट पण सुद्धा आपल्या माध्यमातून चांगलं येणाऱ्या काळात होईल सर. आमची तुम्हाला एकच विनंती सर की सत्कारापूर्वी आपल्या की जे जे प्रमाणे आपल्याकडे आम्ही आता कारण बदल खूप झाला सर.
उमेश उमेश. चहा आणलेला आहे, चहा. चहा पण आणलेला आहे त्यात.
या काळामध्ये काय 90% शिक्षकांच्या बदल झाले आणि मग त्याच्यामध्ये जे ज्यांच्या जेवढा प्रीमियम हप्ता आहे नगदी भरतात आणि त्यांचे सोडून द्या, परंतु ज्यांचा आहे आणि कपात होत नाही अशा लोकांची आम्ही तुम्हाला लक्ष देणार सर.
चहा आणि दूध. पोते सरांना चहा दे. व्हिडिओ शूटिंग आहे.
तेवढी कृपया करून तुम्ही म्हणजे हा डिडक्शनसाठी, कारण त्यांच्यासाठी सुद्धा चांगले साहेबांचं नसतं म्हणून थोडं दुपारी फोन केला, तुमचा फोन उचलला गेला नाही साहेब, म्हणजे मी सांगतो म्हणून ठीक आहे, काय हरकत नाही.
डिडक्शन.
आता मग वेळेवर यांना पेशंट पाठवलं सर 5 वाजता. म्हणलं सर मग जिथं असेल तिथं त्यांची सगळी ऍक्टिव्हिटी होऊ द्या म्हणलं आणि मग मेसेज टाकणं सुरू केलं, फोन करणं सुरू केलं.
तर आदरणीय कोल्हे साहेब हे आपल्या जालना जिल्ह्यामध्ये येणं, आपल्या तालुक्यामध्ये जन्मभूमीमध्ये कर्मभूमी, ठीक आहे सर, ही आपली लाख मोलाची गोष्ट आहे. कारण त्यांना आपली ओढ आहे. तर या माणसाचं सर आज संबंध एवढे स्ट्रॉंग आहे, हे पाहिजे तिथे कुठेही पोस्टिंग करू शकतात, जाऊ शकतात, कारण ते संबंध मी लहानपणापासून पाहिले. हे मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आणि त्यांचं मन निर्मळ, त्यांचा चेहरा प्रसन्न असतो. त्यांच्या सगळ्या बॅचमेटना मला भेटायचा योग आला लग्नामध्ये. हे सगळे त्यांच्या सोबत असणारी माणसं सर यांच्यामुळं खूप मोठ्या मोठ्या पदावर. म्हणजे सरांचं असं काम आहे की जे मला आहे ज्ञात ते सकल जन बहुजन सगळ्यांना ज्ञात करून सोडणं. इथं आल्यापासून तुम्ही पाहिलं असेल कामाचा लेक्टर त्यांनी खूप प्रचंड वेगाने काम सुरू केले त्यांनी. आपल्या ज्या अलीकडच्या काळामधल्या ज्या काही गोष्टी होत्या त्या त्यांनी पुन्हा अभ्यासल्या आणि अलीकडच्या काळात जेवढे काही आपल्या जालना पंचायत समितीच्या ज्या छोट्या छोट्या फाईल असतील किंवा काही पेंडिंग विषय असतील ते त्यांनी निट्टर हातात धरला. आणि मी पाहतो त्यांना कधी पण सकाळी लवकर येणं आणि ऑफिसमधून उशिरा जाणं आणि सर्व लोकांची कमी वेळामध्ये त्यांनी सर तुम्ही जे कनेक्टिव्हिटी जोडली सर ती लाख मोलाची, आम्हाला त्याचा अभिमान वाटतो. आज जेव्हा युवा ऑफिसला सर मला 2-3 कार्यक्रम सूत्रसंचालनाचा योग आला, म्हणजे शिव मॅडमचा, त्याच्यानंतर आपल्या दिशा समिती आली होती त्यावेळेस पण, तर सगळ्याच तोंडी तुमचं नाव आहे सर. मला खूप आनंद वाटला डेप्युटी शिव सुद्धा की म्हणजे अपडेट काम कोणाचं असेल तर ते आयडियल पर्सन म्हणून सरांकडे पाहिलं जातं. त्यामध्ये सर अग्रस्तर आहे आणि योगायोगानं आपल्या बदनापूर आणि जालनाची पतसंस्था आहे, तर बदनापूरचं सर आम्हाला बीओ साहेब, आपले क्षीरसागर साहेब आणि सरांच्या माध्यमातून खूप मोठी मदत मिळते. इकडे सुद्धा आपली आतापर्यंत, कारण तुमच्या सगळ्या गोष्टीवरच हे सगळं चालू असतं सर, कारण तुम्ही आमचे DD 1 तर आमचा मुख्याध्यापक आहेच, पण त्याच्या पुढचा हेड ऑफ the department तुमच्याकडे सर.
साहेबांनी म्हणजे एक सांगायचं थोडंसं मध्ये माझ्या एका फोनवरच, म्हणजे नुसता फोन केला, भेट झालीच नाही माझी.
तुमची सही
सगळ्या LPC वर नोंदी करून दिल्या.
हो ना, ते
हो.
बोलले त्या विषयी निघाला विषय.
सरांचं ते पुढे येणार तुम्ही की आता सर आपल्या बदल्या जेव्हा झाल्या नेताजी, तेव्हा सरांनी आता खरं इतकं इतका इतकं महत्वाचं होतं ते, कारण जे बदलून गेलेत आपल्याकडून त्यांच्या LPC नोंद घेणं गरजेची होती, कारण गडबड होती, इमिजिएट दुसऱ्या दिवशी जाणं होतं.
माझी भेट पण नाही झाली, नुसता फोन केला. सही केली, सही केली, केली होते.
पण त्या काळात सुद्धा सर तिथं थांबले आणि आपल्या सर्व जेवढे आपले लोन धारक होते या सगळ्या लोन धारकांच्या LPC सरांनी विनंतीला मान देऊन त्यावेळेस सर ती आमच्यासाठी सर अत्यंत लाख मोलाची गोष्ट राहिली साहेब. म्हणजे जोरदार टाळ्या वाजवून आपण साहेबांचे
सर्वोच्च ह्या पतसंस्थेचं पद ज्याला म्हणतो आपण अध्यक्षपद, ते सध्या ते भूषवत आहेत आणि त्यांचं कामाचा आवाका सगळ्यांना माहीतच आहे, तुम्हाला माहीतच आहे असं गृहीत धरतो. कारण शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल किंवा मुलं कुठल्याही संबंधित किंवा स्नेही जनांचे वाढदिवस साजरे करणं असेल, आजपर्यंत 23,000 वाढदिवस त्यांनी साजरे केलेले. त्यात 5 ते 7 देश फिरून आलेले. त्याच्यानंतर रोटरी क्लब, लायन्स क्लब सारख्या सगळ्या संघटना जालन्यातल्या जेवढ्या आहेत तेवढ्याशी ते कनेक्टेड आहेत. त्यांच्यामार्फतच बरेचसे काम जालन्यामध्ये ते चालू असतं. पण वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा जे आर्थिकदृष्ट्या मदतीची गरज असलेले जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत वैद्यकीय सुविधा पुरवण्याचं काम या संघटनांमार्फत ते करतात. म्हणजे नेत्र तपासणी असेल, नेत्राचं ऑपरेशन वगैरे डोळ्यांचं.
आता कधी तुम्ही
मोठे कॅम्प यांच्या मार्फत घेतले जातात. आणि
75 लाख रुपयांचं लस दिली आपण. सर्वायकल कॅन्सर, जे गर्भमुख कॅन्सर आहे ना मुलीमध्ये, अलीकडच्या काळामध्ये सर त्याऐवजी गर्भमुख कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे. तर आपण त्या मुलींना फ्री ऑफ कॅम्प पहिले 25 लाखाचे फ्री दिले, आता 50 लाखाचे फ्री दिले. त्याच्या म्हणजे प्रोजेक्ट चेअरमन आपणच आहे. एका NGO कडून आपण मदत घेतली. जिल्हा परिषदच्या मुली पण पात्र आहे त्याच्यामध्ये. म्हणजे ओपन टू ऑल असतं. ज्यांच्या पालकांनी कन्सेंट भरून दिलं की बा माझ्या मुलीला मी लस द्यायला काय हरकत नाही, तर 18 वर्षाच्या आत जर घेतली तर एकच लस घ्यावं लागते. म्हणजे त्या मुलीला भविष्यात ती गर्भमुख कॅन्सरपासून दूर राहू शकते. आणि जे मुली 18च्या पुढचे समजा आपल्या आपण वय जे आहेत ते सगळे घेऊ शकतात, पण त्यांच्या लशीचे प्रमाण जास्त आहे, मग 2, 3, 4 असं वयानुसार आहे. आणि ही मार्केटमध्ये 8,000ची लस आहे, ती आपण फ्री कॉस्टमध्ये देतो. योगायोगाने जालन्यामध्ये जेव्हा हा प्रोजेक्ट राबवला आपण, तेव्हा सरनी जिल्हा परिषद सांगितलं, लोक म्हणे असा प्रॉब्लेम होईल, तसा प्रॉब्लेम होईल. कलेक्टर साहेबा सगट मुलींना घेण्यासाठी रांगेत लोक होते सर.
नाही, ते खूप मोठा प्रोग्राम रोटरीनं केला ना.
आणि आपली मंडळी त्याचंच काहीतरी होईल, कारण ती लस आता तुम्ही टाकलं समजा आपल्या नेटवर टाकलं तुम्ही की ती लस काय आहे, त्याचा शोध कुठून लागला, तिचे किती आतापर्यंत प्रयोग झालेले, हे सगळे येतं ना. आपण जी लस देणार ते सगळं छापून देत असतो लोकांना. तर येणाऱ्या काळात आपण पुन्हा किती मोठ्या स्वरूपात आपल्या राबवू समजा ते प्रोग्राम पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट.
खर्च सगळा लायन्सने केला का रोटरीने?
हा नाही, लायन्स क्लब, मी ज्या लायन्समध्ये आहे त्या.
लायन्स.
आणि हाच त्यांच्या पदाचा मोठेपणाचा मोठेपणा आहे की ते एवढ्या गोष्टी करतात पण ते कुठेही त्याचा उल्लेख नामोल्लेख करत नाही.
नाही होते
त्यामुळे फार. आणि एक सांगायचं राहून गेलं की हे दोन जेव्हा व्यक्ती पदावर होते चेअरमन सचिव, त्यावेळेस सर्व गोष्टी त्यांनी करून ठेवल्या आणि मोठेपणा आम्हाला दिला की तुम्ही हे बटन दाबा आणि डिव्हिडंड वाटा.
असं आहे.
चेअरमन आणि सचिव हे होते त्यावेळेस सगळ्या प्रोसिजर झाले आणि आम्ही पदावर बसल्यानंतर ते डिव्हिडंड वाटप झालं.
आमचे काही क्रायटेरिया ठरलेलं आहे तिथे, समजा इतकं वर्ष टर्म ठरलेलं आहे.
आता जे आले सर हा टर्मनुसार
आघाडी सरकार साहेब आमची.
विरोधक विरोधक सोडून म्हणजे सत्ताधारी त्यांच्यातून.
नाही.
आघाडी सरकारमध्ये नाही विरोध नसतो तसं.
ते आहेच ना सर. लोक
आघाडी सरकारमध्ये विरोधक कशाला पाहिजे?
येस,
आता आले ते गंगाधरे सर, सर संघटनेमध्ये आहेत ना परिचय लोक तुम्हाला, त्याच्यामुळे अडचणच नाही की ताई पण आपल्या सामाजिक क्षेत्रामध्ये ऍक्टिव्ह.
ते सगळ्यात जास्त परिचित आहे आपल्याला.
पण आता इथं आल्यानंतर सभागृहात माझं काम आहे की ते आपल्या या प्रमाणे सांगितलं पाहिजे.
म्हणजे
परमेश्वरजी साळवे सर आहेत ना सर, हे कडवंची मी होतो तिथं 168 अवॉर्ड तिथं शाळेला आम्ही मिळवले. कडवंची एकदा भेट द्यायला आपण जाऊ सर सोबत.
168 काय?
अवॉर्ड मिळवले सर शाळेला. मी तिथं मुख्य मी शिक्षक असताना
बरं बरं.
कडवंची शाळेचे विविध उपक्रम शाळेत
कडवंची शाळेला. आज पूर्ण प्रत्येक वर्गात ई लर्निंग सर, त्या काळात केली आम्ही 14ला.
ओके.
आता ई लर्निंगचा उपयोग भेटलाय, परंतु त्या काळामध्ये सर प्रत्येक वर्गात ई लर्निंग आणि नाटक असेल, सांस्कृतिक असेल, भाषण स्पर्धा असेल किंवा तिथं सर त्या गावाला 4.5 4,75,000 लोकांनी भेट दिल्या कडवंची गावाला.
हां.
आणि तिथे शाळा थोडंसं म्हणजे जरा वेगळी होती थोडी, पण गाव सहभाग, NGO सहभाग या सगळ्यांतून ती शाळा आता खूप आयोजन करून दिली सर.
आणि त्या गावाचे ते रहिवासी, त्यांची खूप लाखमोलाची मदत मिळाली. आणि संघटनेमध्ये अरुणरावच्या खांद्याला खांदा लावून सर शिक्षक चळवळीमध्ये अगदी सुरुवात केली त्यांनी, पण कमी कालावधीमध्ये त्यांनी गरुड झेप घेतली सर.
अच्छा.
आज मुंबई, पुणे सारख्या ठिकाणी जाऊन आमच्या शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर असतात. इथे लोखंडे सर तसेच आहेत. आपण म्हणजे इथं इथं असलेले प्रत्येक माणसं समजा सर, तुमचे वडील सर, पण ही
वरुडची जी शाळा निवडली ते मला वाटतं मॅडमनी, शिव मॅडमनी आता याच्यात घेतली ना.
त्यांच्या
हो हो.
नवीन.
तिथं होते सर आणि सरचं काम पण एक नंबर होतं. तेव्हापासून हेच शाळा म्हणजे आज गेटअप मध्ये आले. चौथीपर्यंत शाळा होती, पण सरांची मेहनत, त्यांच्या सहकार्याची, मला वाटतं नागरे सर हे होते त्यावेळेस.
सर.
म्हणजे ही टीम आता तिथं आठवी पर्यंत शाळा झाली, तिची निवड झालेली आहे.
सर, ही सर्व टीम आहे सर. म्हणजे तुम्हाला सांगताना मला आनंद आणि अभिमान वाटतो की आधी लगत कोंढाण्याचे आम्ही जरी इथं असलो सर, पण पहिली जे आमच्यावर, ज्याची आमच्यावर जबाबदारी आहे, ज्या ज्या शाळेवर आम्ही नियुक्त झालेलो आहे, तो 10 ते 4 टाइम पूर्ण क्वालिटी टाइम शाळेतल्या मुलांसाठी. कारण आम्ही जिथं जिथं गेलो तिथं ते त्या त्या शाळा म्हणजे राज्यस्तरावर मुख्यमंत्री माझी सुंदर शाळेमध्ये म्हणजे संतोष सर असतील, विकासजी असतील, देवेंद्र सर असतील. आता आमच्या मधुकररावचा आवाज पण इतका सुंदर सर. काल परवा त्यांचा व्हिडिओ आला कविता गाण्याचा.
हो, शाळेत.
थोडं तुम्ही जरा आवाज दाबू नका, तुम्ही याच्यात म्हणता तुम्ही. साळवे सर असतील, आमच्या गंगामी सर, BK Lokhande sir. Sir हे म्हणजे आता इकडे पदावर आहेत. आता हे माणूस समजा सर, वाडी वस्ती तांडा इतका दाबवाडी म्हणजे सर शेवटचं टोक आहे.
हो हो
असा रुमाल बांधील सर, 2-3 पिशव्या सोबत, बॅग गळ्यात.
हा, हा.
त्यांचा इतिहास
शिक्षकांचे प्रश्न आहे ते आहेच आहे.
हा.
इथं चळवळीत काम करणारी माणसं सर, अगोदर पहिलं काम प्राधान्य शिक्षकांचं, मुलांचं, कारण त्यांच्यामुळे आमची रोजीरोटी सर, त्यांच्यामुळे आम्हाला आमचा जो काही घरातला संसार आहे सर, तो त्यांच्यामुळे चालतो सर. त्यामुळे तुम्हाला पाहत असाल तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा आमच्या खूप कमी, आता तुम्ही आल्यापासून तुम्हाला वाटतं कमी आलो किंवा इथं चळवळीत काम करणारी माणसं सर, फक्त वेळ प्रसंग आला तरच तुमच्याकडे येणार. काम करणारे माणसं सर ग्राउंडवर शिक्षण चळवळीमध्ये.
आणि जगतची ज्या ठिकाणी जातात ती शाळाही म्हणजे राज्यात नावारूपाला येते.
नाही आता ते
योगायोगाने या पतसंस्थेच्या चेअरमन पदावरती बसले विराजमान झाल्यापासून आता हे राज्यात म्हणजे प्रत्येक दिवसाचं म्हणजे सोशल मीडियाला पूर्ण राज्यात
दररोज फेसबुकवर अपडेट चालू आहे.
आता ते कसं होतं की थोडं लोकांना
काय त्यांचं म्हणजे फेसबुक पेजच इतकं मोठं आहे की ते म्हणजे म्हणजे राज्यात, राज्यात नाही, म्हणजे देशात, म्हणजे इतर देशात
जायला पाहिजे. काय होतं सर की उत्सुकता आता रेल काय सर, तुम्ही आता साहेबांचं आमचं फार फॅमिली रिलेशन आहे पहिल्यापासून. असेच आपल्या आता विद्यार्थी जीवनापासून जे मुलं आपल्याशी जोडले गेली, ज्यांच्या 10वीला पास झाल्यानंतर आपण घरी गेलो, 12वी पास झाल्यानंतर घरी गेलो, जे आता आउट ऑफ गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या घरी गेलो, त्यांना फक्त आपली एकच रिक्वेस्ट असते सर की तुम्ही जेव्हा आता दिवाळी येते ना, ते मंत्रापासून मी सोबत असतो सर, आणि आपल्या मुलांसोबत त्यांचा कनेक्टिव्हिटी जोडलेली सर. मग त्यांचा एक दिवस शाळेला त्यांचे अनुभव एक्सपिरियन्स त्यांनी शेअर करायचे. आता जसं आपला सरांचा मुलगा होता नंद सरांचा, मी त्यांना घेऊन गेलो, एकरी सरांचा मुलगा होता, त्यांना घेऊन गेलो. त्यांचे एक्सपिरियन्स जेव्हा शेअर करतात ना सर ते, तर त्या इतर मुलांना वाटतं की हे आपल्यातली मुलं आहेत, म्हणजे आपल्याला पाहतात ते, आणि त्या मुलांना इन्स्पायर होतं सर. तसं तुमचा पण एक दिवस मी आमच्या शाळेसाठी घेणारच आहे. तर असं मी सरांचं 2 मिनिट मला आपल्या सर्वांना परिचय आहेच, परंतु सांगण्याचं तात्पर्य म्हणजे की आपल्याला आनंद वाटला पाहिजे या. आणि ते सर आज.